नमस्कार. तुम्ही आरशात स्वतःकडे बघता आणि मग तुमच्या मनात येतं की अरे, आपली त्वचा थोडी निस्तेज दिसते का, किंवा कधी कधी अचानक पुरळ येतं, डाग येतात किंवा खूप कोरडेपणा जाणवतो, खूप ऑइली असते. तर खरं सांगायचं तर यामागे फक्त बाहेरची परिस्थिती किंवा वय कारणीभूत नाही, तर आपल्या रोजच्या सवयींमधल्याच काही चुका असतात. अगदी आपल्यालाही कळत नाहीत अशा काही सवयी असतात आणि या आपल्या त्वचेचं नुकसान करत असतात. मी Dr. Smita Bora, ayurveda तज्ज्ञ. इतक्या वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये मी पाहिले की महागड्या क्रीम्स किंवा फेशियल्स किंवा Treatment करून सुद्धा अनेकांना खरा किंवा टिकाऊ फरक दिसत नाही, कारण त्यांच्या मूळ सवयी बदलत नाहीत. आज आपण अशा 7 चुकीच्या सवयींबद्दल बोलणार आहोत, ज्या सुधारल्या तर तुमची त्वचा फक्त बाहेरून नाही तर आतून चमकायला लागेल. जो खरा ग्लो किंवा निखार म्हणतो तो येईल. त्यातली सवय पहिली, चुकीच्या पद्धतीनं पिलेलं पाणी. अनेक जण म्हणतात की मी दिवसभर 4-5 लिटर पाणी पिते तरी त्वचा कोरडी पडते. पण पाणी पिण्याचा पॅटर्न चुकीचा असतो. एकदम खूप जास्त पाणी पिलं तर पचनशक्ती कमी होते. आयुर्वेदानुसार अत्यंबुपान हे सूज किंवा आमदोष वाढण्याचं एक महत्वाचं कारण असू शकतं. म्हणून उपाय अगदी साधा आहे. दिवसभर तुम्हाला जेव्हा तहान लागेल, जितकी तहान लागेल तेव्हा आठवणीनं पाणी प्या आणि सावकाश पाणी प्या. कमी नको, खूप जास्त नको. दुसरी सवय, चेहरा वारंवार फेसवॉशने धुणं. फेसवॉश केल्यावर तो फ्रेशनेसचा एक फील येतो हे मला माहिती आहे, पण दिवसातून 5-6 वेळा जर तुम्ही फेसवॉश वापरत असाल तर चेहऱ्याचं नैसर्गिक ऑइल निघून जातं आणि मग कोरडेपणा किंवा फाईन लाईन्स यायला लागतात. खूप वेळा आपण जेव्हा चेहऱ्याला काही ना काही केमिकल प्रॉडक्ट लावतो तेव्हा स्किन आपलं प्रोटेक्शन करण्यासाठी थोडं ऑइल सिक्रेट करायला लागते. यासाठी उपाय काय, तर सकाळी आणि रात्री असं दोनदा सौम्य क्लिन्झरनं फेसवॉशनं चेहरा धुवा आणि त्वचेला थोडी रेस्ट द्या. यासाठी तुम्ही काही Ayurvedic पावडर्सचं मिश्रण वापरू शकता, जसं मसूर डाळ, मुलतानी माती, संत्रा साल, चंदन किंवा वाळा. सध्या मार्केटिंगमुळे काय झालंय की आपल्याला खूप चकचकीत पॅकेजिंग आणि कॉस्मेटिक्सची खूपच सवय लागलेली आहे, म्हणून साधे उपाय आपल्याला आकर्षक वाटत नाहीत. पण उपाय साधा असला तरी इफेक्टिव्ह असणं जास्त महत्वाचं आहे. म्हणून खूप ऍसिडिक किंवा स्ट्रॉंग फेस वॉश वापरणं टाळा. आता सवय नंबर 3, पोटाच्या आरोग्याकडे केलेलं दुर्लक्ष. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. मॉडर्न रिसर्चमध्ये सुद्धा सांगितले की 70% त्वचेच्या समस्या त्या पचन संस्थेबरोबर संबंधित असतात. आयुर्वेद तर म्हणतोच की रोगा सर्वेपि मंदेग्नो, आणि म्हणून मी नेहमी म्हणते, जर पोट ठीक असेल तर तुमचा चेहरा चमकणार. तुमचं पोट साफ नसेल, वारंवार ऍसिडिटी होत असेल तर रक्तदुष्टी होते आणि त्याचा परिणाम दिसतो त्वचेवर. जेव्हा अनावश्यक मलभाग किंवा टॉक्झिन्स शरीर बाहेर टाकू शकत नाही तेव्हा त्वचेमार्फत काही ना काही दोष बाहेर टाकले जातात. मग त्वचेवर रॅश येते, पुरळ, पिंपल्स किंवा डाग येतात. जर तक्रार नवीन असेल, सौम्य असेल तर शरीर शुद्धीसाठी किंवा पचन सुधारण्यासाठी अगदी सोपा उपाय म्हणजे झोपायच्या आधी त्रिफळा किंवा तुम्ही इसबगोल घेऊ शकता. पित्त होऊ नये याची मात्र नेहमी काळजी घ्या. पचन व्यवस्थित राहण्यासाठी आहार व्यवस्थित घ्या. ही काळजी घेतली तर तुमचं पोट छान राहील आणि स्किन सुद्धा.
चौथी चुकीची सवय म्हणजे चुकीचं skin care. सगळी skin care प्रॉडक्ट सगळ्यांसाठी सारखीच उपयोगी नसतात, कारण प्रत्येकाची त्वचा, त्याची जीवनशैली, वय यानुसार त्यामध्ये थोडे बदल करायला हवेत. आणि skin care ना फक्त वरवरची नसते. जे केमिकल्स, कॉस्मेटिक्स तुम्ही वारंवार त्वचेवर लावतात ते स्किनच्या आतमध्ये सुद्धा पोहोचतात आणि त्यावर त्याचा रिझल्ट ठरतो. म्हणून शक्यतो केमिकल प्रॉडक्ट्सवर अवलंबून राहण्याऐवजी काही चांगले शुद्ध ऑप्शन्स तुम्ही निवडू शकता. skin care routine होणारी आणखी एक चूक म्हणजे वारंवार स्क्रब करणं. स्क्रब केल्यावर एक स्मूथ फील येतो, पण रोज स्क्रब करणं म्हणजे त्वचेच्या बॅरियरला तुम्ही नुकसान करताय. त्यामुळे कोलॅजन तुटायला लागतं, त्वचा सेन्सिटिव्ह व्हायला लागते. म्हणून आठवड्यातून जास्तीत जास्त 2 वेळा नैसर्गिक आणि हर्बल स्क्रब वापरा आणि त्वचेला थोडी रेस्ट घेऊ द्या. योग्य फेस पॅक तुम्ही अधूनमधून वापरू शकता. त्यासाठी आपण अनेक Ayurvedic औषधं वापरू शकतो, फक्त ती योग्य हवीत आणि शुद्ध स्वरूपात हवीत. आपला Arham Ayurvedचा फेस पॅक आहे, खूप पॉप्युलर आहे. अनेकांनी याचा फीडबॅक आपल्याला दिलेला आहे. तुम्ही सुद्धा हा वापरून पाहिला असेल तर तुमचा फीडबॅक नक्की लिहा. आपल्या <clears throat> फेस पॅकच्या औषधांमध्ये स्किनचा टोन आहे तो खूप छान होतो, एक्स्ट्राचं ऑइल सिक्रेशन कमी होतं. जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही अशी औषधं दुधामध्ये मिक्स करून लावू शकता, म्हणजे चेहरा ड्राय होत नाही. दिवसभर पोल्युशन, ताणतणाव, आपली दिनचर्या या सगळ्यांचा परिणाम त्वचेवर होत असतो. म्हणून रात्री चेहरा स्वच्छ धुवायचा आणि एक छान नरिशमेंट आपल्या स्किनला द्यायला हवी. जसं कुंकुमादी तेल आहे, यामध्ये केशर आहे, वाळा आहे, मंजिष्ठा आहे, गाईचं दूध आहे, कमळ आहे, खूप औषध आहेत आणि बनवण्याची प्रोसेस खूप महत्वाची आहे. जर योग्य पद्धतीनं तयार केलेलं कुंकुमादी वापरलं ना तर ते त्वचेच्या प्रत्येक सेलपर्यंत अगदी आतमध्ये जाऊन नरिशमेंट देतं. आणि माझं एक खूप आवडतं प्रॉडक्ट आहे, कारण याचे रिझल्ट अगदी अमेझिंग आहेत. अनेक पेशंट्स तर आम्हाला बिफोर आणि आफ्टर असे स्वतःचे फोटो पाठवतात. डाग कमी झाले, सुरकुत्या कमी झाल्या, असा पेशंटचा फीडबॅक आला की आमचा कॉन्फिडन्स त्यामुळे दुप्पट होतो. आता पाचवी चुकीची सवय म्हणजे तुमचा आहार, ज्यामध्ये चहा, कॉफी, स्मोकिंग किंवा जंक फूड अशा सवयी. खरं तर बैठी जीवनशैली, वाढते ताणतणाव, अगदी जेवायला सुद्धा वेळ नाही म्हणून बरेचदा चहा कॉफी पिणारे बरेच पेशंट्स मी पाहते. आणि सध्या स्मोकिंग, अल्कोहोल अशी गोष्टी फार नॉर्मलाइज व्हायला लागल्यात लोक, करायला लागलेत लोक. चहा कॉफी पिणं, ड्रिंक्स घेणं हे अगदी कूल वाटायला लागलंय आणि ही मानसिकताच खरं चुकीची आहे. त्यामुळे पोषण मूल्यांची कमतरता निर्माण होते. आयर्न, व्हिटॅमिन, कॅल्शियम यासारख्या महत्वाच्या मिनरल्सचं ॲब्सॉर्प्शन बिघडतं आणि त्याचे दीर्घकाळासाठी दुष्परिणाम होतात. जेवणाला वेळ नसतो किंवा खूप आवड निवड असते म्हणून जंक फूडचं प्रमाण खूप वाढलंय. अर्थात त्याच्यामध्ये फक्त चवीचा विचार केला जातो. यासाठी जाहिरातींचा रोल फार महत्वाचा आहे बरं का. पण यामुळे विशेषतः तरुणांमध्ये पुरेशा न्यूट्रिएंट्सचा अभाव निर्माण होतो आणि त्याचा रिझल्ट तुमच्या त्वचेवर दिसतो म्हणजे दिसतोच. म्हणून तुम्हाला त्वचा सुंदर हवी असेल तर चहा, कॉफी, जंक फूड, स्मोकिंग हे आधी बंद करा.
आता चूक नंबर 6, ती म्हणजे झोपेची गुणवत्ता, त्याकडे केलेलं दुर्लक्ष. रात्रीनं झोपेत आपली स्किन रिपेअर होत असते. चांगली झोप आली तर स्किन छान होते आणि चांगली झोप नाही आली तर एजिंग लवकर व्हायला लागतं. अनेकदा असा गैरसमज दिसतो की कधीही झोपलं आणि 7 तास झोप पूर्ण केली की झालं, पण तसं नाही. रात्री 12 ते 4 या वेळेत तुम्हाला गाढ झोप लागणं महत्वाचं आहे, कारण या झोपेत आपल्या पूर्ण शरीराचं, मेंदूचं सर्व्हिसिंग होतं आणि पूर्ण विश्रांती होते. ब्युटी स्लीप असा शब्द उगाचच नाही आलेला. म्हणजे तुम्हाला सौंदर्य हवं असेल तर तुमची झोप चांगली हवी. जे लोक वारंवार जागरण करतात किंवा झोपेच्या वेळा सारख्या बदलतात त्यांच्या बाबतीत एजिंग किंवा वार्धक्याचा स्पीड वाढतो आणि अर्थात तो रिफ्लेक्ट होतो तुमच्या त्वचेवर. म्हणून झोपण्यापूर्वी 1 तास स्क्रीन बंद करा. झोप चांगली येण्यासाठी काही प्रयत्न करा, जसं नस्य आहे किंवा झोपण्यापूर्वी मेडिटेशन आहे. अनेक उपाय आहेत, मात्र त्यासाठी अवेअरनेस हवा. आणि आता शेवटची चूक नंबर 7, ताणतणाव. तणाव म्हणजे त्वचेचा सगळ्यात मोठा शत्रू. यामुळे कॉर्टिसॉल हार्मोन तयार होतं, त्यामुळे कोलॅजन ब्रेक होतं आणि त्वचा निस्तेज दिसते. यासाठी काय करायचं तर रोज केलेला व्यायाम, थोडा त्वचेला सेल्फ मसाज किंवा प्राणायाम, ध्यान यामुळे तणाव कमी व्हायला मदत होते. अभ्यंग फक्त त्वचेसाठी नाही बरं का, तणाव कमी करण्यासाठी सुद्धा खूप महत्वाचं आहे. म्हणून सुट्टीच्या दिवशी पूर्ण शरीराला आवर्जून अभ्यंग करा, पुरेशी विश्रांती घ्या, ती तुमच्या स्किनवर रिफ्लेक्ट होईल, ग्लो येईल त्याचा सुद्धा. तर या झाल्या 7 चुका, या टाळा आणि बाहेरूनच नाही तर आतून सुद्धा त्वचेची काळजी घ्या, कारण खरा ग्लो तुमच्या जीवनशैलीतून येतो. जर तुम्हाला वैयक्तिक स्किन गायडन्स हवा असेल किंवा आपण आता पाहिली ती Ayurvedic प्रॉडक्ट्स वापरून बघायची असतील तर इंस्टाग्रामवर मला नक्की भेटा किंवा युट्यूबवर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर जाऊन आपला कॅटलॉग चेक करा. आवडला ना आजचा व्हिडिओ? मग ही शास्त्रीय माहिती फक्त लाईक करून थांबू नका, तर अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवा. त्यामुळे अनेक गैरसमज दूर होतील आणि सगळ्यांना या शास्त्रीय माहितीचा फायदा मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.